कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मीटिंग
आणि मला असं वाटतं की रत्नागिरीचा खरा विकास जर झालेला आहे तो Uday Samant साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा Uday Samant साहेबांच्या मार्फत झालेला आहे.
रत्नागिरीतील मूलभूत प्रश्नांवरती नेते नाही तर नागरिकांनी चर्चा केली यात गैर काय, असा प्रश्न आता या राड्यानंतर उपस्थित होऊ लागलाय. रत्नागिरीमधील मूलभूत समस्यांवरती चर्चा करण्यासाठी आम्ही रत्नागिरीमार्फत मारुती मंदिराच्या एका हॉटेलमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र या हॉटेलमध्ये चर्चा सुरू असतानाच पालकमंत्री Uday Samant यांच्या समर्थकांनी ही सभा उधळून लावली आहे. थेट हॉटेलमध्ये शिरून त्यांनी ह्या नागरिकांना प्रश्न उपस्थित केलेला आहे. मात्र या राड्यानंतर आता माजी खासदार Nilesh rane हे देखील आक्रमक झालेले आहेत.
चर्चा मसलत करण्यासाठी, परंतु आता जर तुम्ही ज्या पद्धतीने वागताय त्या पद्धतीने एक वेळ मला मारलं ठार तरी काही होणार नाही.
तुम्ही आवाज उठतो
मी आज आता हे स्पष्ट सांगतो तुम्हाला,
तुम्ही 100 कामांमध्ये 99 काम तुम्ही झाकले आणि एक काम तुम्ही पुढे आणलं आलेलं, तो पण नैसर्गिक मुळे खड्डा पडलेला आहे ना.
आम्हाला ज्या मूलभूत गरजा
ही नौटंकी बंद कर.
कोणत्या गोष्टीला लक्षात ठेवून द्या.
एक मिनिट, एक मिनिट.
ही नौटंकी बंद करा.
तुम्ही कागदान बोला.
हे शिकवू नको.
हा, नाही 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 नाही, बाकीचे गेले कुठे?
कळलं ना?
बाकीच्यांना बोलवा समोर. आम्ही नागरिक म्हणून आम्ही उत्तर द्यायला तयार आहे इथे.
विजय, तुझं दरवेळेला फेसबुक आणि हे नेहमी चालतं. तुला जे काय बोलायचं सामंत साहेबांचं बोलून घे ना. तुम्ही मागण्याची बदनामी करते करू नका. आम्हाला आम्हाला
आम्ही सहन करणारच नाही भाई, आम्ही सहन करणार नाही.
आम्हाला सामंत आम्हाला सामंत साहेबांची किंवा भैयाचे संस्कार नाही मारामाऱ्या करायचे. आम्हाला कधी काय सांगितलं नाही. तुला जे काय बोलायचं समोर बोलतो आता. आम्ही पण नाही काय, तू बोल ना.
बोला.
मूलभूत चर्चा जे म्हणतो तू मूलभूत चर्चा विचार. आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहे. सामंत साहेबांच्या नंतर तुम्हाला जे तुम्ही फेसबुक टाकता, जे बोलता त्याला योग्य आहे का? आज सामंत साहेब एवढं काम करताय.
थांबायचं, मीटिंग
मीटिंग झालेली आहे.
थांबायचं, मीटिंग थांबायचं, जनतेला उत्तर द्यायचं, थांबायचं इथे.
हा, बरोबर आहे.
साहेबांनी काय विकास केला, काय नाही केला ते मांडायचं. काय जायचं नाही, जायचं नाही, ठिकाणी जायचं नाही, थांबायचं.
सर्वात प्रथम 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
आम्ही पण आंदोलन करू शकतो महामार्गावरती.
Ratnagiri नगरपालिका ही पहिली ब वर्ग नगरपालिका आहे की जिचे कॉन्क्रिटीकरण पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं शहर आहे Ratnagiri आहे.
महामार्गाचा तुम्ही सांगा काय केलाय? आपल्या शहरात नाही शहरात.
आणि सर्वात प्रथम सांगतो, Uday Samant साहेब आपले पालकमंत्री अतिशय चांगलं काम करतायत, पण त्याची नाहक बदनामी करत असेल कोण तर आम्ही त्याला जशास तसं उत्तर देऊ, अजिबात सोडणार नाही कोणाला. हा,
तुम्हाला कोकणला लक्षात ठेवा, हा रत्नागिरी शहराला आपला महामार्ग कोणत्या ताब्यात आहे?
आणि हे झालं, हे बस. आणि हा बरोबर आहे. महामार्ग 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 एवढे खड्डे पडले त्याचे.
महामार्ग कोणत्या ताब्यात आहे? कोणता आहे महामार्ग? महामार्ग आम्ही आंदोलन करू. महामार्ग आम्ही युती आम्ही युतीचा धर्म पाळतो, तुम्ही पण युतीचा धर्म पाळायला पाहिजे.
महामार्गावर एवढे खड्डे पडले त्यावर एक शब्द करत नाही
ठीक आहे, आम्ही पण आंदोलन करू शकतो महामार्गाला.
आणि महामार्गाला दिसला नाही कधी.
हायवे किती, गोवा मुंबई हायवे किती आहे आणि हा इथपासून एवढा रस्ता फुटला, तुम्ही एवढा आंदोलन करता गाडीचा. हा रस्त्याचा विषय सोडा, बाकी जे काम सामान सामान सामान्य केलं नाही ह्याच्यावर कोण तुम्ही बोलता?
एक मिनिट
तुम्ही बोलता का मला सांगा.
आजच साहेबांनी ऐका, आजच साहेबांनी सर्व समाज बांधवासाठी 3-3 गुंठे जागा दिलेली आहे सगळ्या समाज बांधवाला.
हा मग
मुस्लिम असू दे, दलित असू दे, जागा दिलेली आहे साहेबांनी सर्व समाजाला.
वाटलं पाहिजे यांची काय
एकोपा राखण्यासाठी साहेब प्रयत्न करतायत.
आणि आज सगळ्यांना बोलवून ही सभा हे स्वतः हे एवढे लोक बघून परत रद्द करतायत. हॉलवाल्यांनी परवानगी दिलेली आहे. हे हा भाई कुठल्या कशाला बोलवला Ratnagiri म्हणून? आणि Ratnagiri का हेच आहेत, आम्ही पण Ratnagiri करत आहोत.
ज्यांनी सभा आहे त्यांना इथे बोलवा.
काल रत्नागिरीमध्ये जो प्रकार घडला तो आपण सगळ्यांनी बघितलाच असेल. मला जे काय माहिती मिळाली त्याच्यामध्ये सामान्य लोक, जनता ही काही पक्षाच्या लोकांसोबत एकत्र येऊन चर्चासत्र त्यांनी ते आयोजन तिथे केलं होतं आणि त्यांना चर्चा करायची होती. आणि मला जी माहिती मिळाली ती कुठल्या व्यक्तीवर चर्चा नव्हती, त्यांना कुठल्या व्यक्तीवर टीका करायची नव्हती, तर व्यवस्थेवर किंवा जे रत्नागिरीला हवं आहे, का मिळत नाहीये, कुठे काय चुकतंय, अशा विषयांवर त्यांना ती चर्चा करायची होती. तर त्याच्यामध्ये चूक काय? जर व्यक्तीवरती चर्चा नसती आणि विषयांवर असती तर ती चांगली गोष्ट आहे. जी सभा उधळली गेली ती कशासाठी उधळली गेली? आम्ही पक्षातले कार्यकर्ते आहोत, युतीतले कार्यकर्ते आहोत, आम्हाला आमच्या मर्यादा माहिती आहेत. मर्यादा ओलांडणारा माणूस मी नाही, मर्यादेत राहून काम करणारा माणूस आहे. पण जर सामान्य लोकांवर असे हात टाकले जाणार असतील तर ते काय मी सहन करणार नाही. आणि माझी भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सहकाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की घ्या लोकांची बाजू, मैदानात उतरा आणि जर लोकांना चर्चा हवी असेल लावा ते चर्चासत्र, मी येतो, बघूया मग काय होतं ते.
संयम राखायला शिकवलं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही नेहमी संयम राखत आलेलो आहे. पण संयम कुठपर्यंत राखावा ह्याची मर्यादा आहे. हा संयम सुटत चालला आहे. निश्चितपणे मी माझ्या वैयक्तिक सांगतो, माझा संयम आणखीन काय राहणार नाही. ह्यांनी जर असंच केलं तर निश्चितपणाने असे विरोध करणाऱ्यांना ठोकून काढणार. हम तुम्हारे साथ है.
विधानसभेचे इलेक्शन तोंडावर आलेले आहेत. विरोधकांना काहीच मुद्दा मिळत नसल्यामुळे त्यांनी एक रस्ते खड्ड्याचा मुद्दा त्यांनी गळीचा मुद्दा केलेला आहे. वास्तविक इतर जी विकास कामं Ratnagiri शहरात झालेली आहेत, 99% कामं त्यांना चांगली विकास कामं झाली ती त्यांना दिसत नाही आहेत. आणि 1% जो रस्त्याचा खड्ड्याचा भाग आहे, निसर्ग निसर्गाने यावेळी दिलेल्या अतिवृष्टी, त्याच्यामुळे रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, आम्ही मान्य करतो, पण ते खड्डे भरण्याचं काम सुरू आहे. साळवी स्टॉप ते मारुती मंदिर हा रस्ता चांगला आहे. पाऊस थांबल्यानंतर मारुती मंदिर हा पुढचा दांडा फिशरीजपर्यंत हा कॉन्क्रिटीकरणाचं होणार आहे. असं असताना सुद्धा हा विरोधक काहीतरी काही त्यांच्याकडे मुद्दा नसल्यामुळे हा खड्ड्याचा मुद्दा घेऊन ते विरोधक आमचे माननीय नामदार उदयजी सामंत यांना बदनाम करत आहेत.
आज ही सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेसाठी आम्ही समस्त रत्नागिरीकर आलेलो होतो आणि यामध्ये खरं सांगायचं तर ज्यांनी सभा आयोजित केली होती ते मंडळी कोण आलेलेच नाहीत. आणि खरं सांगायचं, आम्ही सामंत साहेबांनी जे काही केलं त्या गोष्टी सांगण्यासाठी आम्ही इथे आलेले आहोत. प्रत्येक वेळी विरोधक बोलत असतात रस्त्यांच्या विषयी. पाऊस आहे खूप आणि कोकणामधला पाऊस सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामुळे त्या खड्डे पडतायत, रस्त्याला खड्डे पडतायत. साहजिकच नगर परिषद प्रशासन ते बुजवण्याचा प्रयत्नही करतंय, परंतु निसर्गापुढे कोणाचंच काही चालत नाही. अशा परिस्थितीमध्ये फक्त एकाच व्यक्तीला बदनाम करायचं ही जी गोष्ट चाललेली आहे आणि आम्ही सगळेजण सामंत साहेबांचे समर्थक आहोत, कारण त्यांनी केलेल्या कामांवर आमचा विश्वास आहे आणि खरोखरच रत्नागिरीचा विकास सामंत साहेबांनी जो केलेला आहे तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे.